मयू,
काय?
टायगर कुठे आहे? टायगर दाखव मला.
टायगर.
टायगर कुठे आहे दाखव.
अबक.
हा, ले वा वा वा. त्यानंतर डॉगी कुठे आहे? डॉगी.
बगी. अबक.
आहा. टर्की कुठे आहे? टर्की.
ककी. अबक.
आहा, व्हेरी गुड. आता मला सांग, हायना कुठे? हायना,
ना.
हायना. हा, अरे वा वा वा.
अबक.
हा, बेअर कुठे आहे? बेअर, बेअर कुठे? आहा. डिअर, डिअर कुठे आहे?
अबक.
अरे वा वा वा. लायन कुठे आहे? लायन,
कुठे?
लायन कुठे? हा, आहा, very good. Elephant, elephant, elephant कुठे आहे? अरे वा वा वा. आता मला सांग, रायनो कुठं आहे? रायनो,
अबक.
रायनो, रायनो, रायनो सांग.
काय?
रायनो कुठे आहे? रायनो, रायनो ते हायना आहे. रायनो सांग. हा, रा रायनो कुठं आहे?
नानू.
कुठं आहे सांग. हा, व्हेरी गुड. आता मला सांग, डिअर कुठे आहे? डिअर. हा, सॉरी. हा, लेपर्ड कुठं आहे? लेपर्ड.
देखो.
हा, लेपर्ड कुठं आहे? लेपर्ड शोध. कुठे आहे लेपर्ड? लेपर्ड कुठं आहे? लेपर्ड
देखो.
कुठं आहे? नीट बघ, नीट बघ, शोध, नीट बघ, बघ. नाही, ते ते काय आहे? ते काय आहे?
नानू.
हा, लेपर्ड कुठं आहे? लेपर्ड कुठं आहे? लेपर्ड. मयू, लेपर्ड कुठं आहे? लेपर्ड.
देखो.
हा हा, व्हेरी गुड. आता मला सांग, जिराफ कुठं आहे? जिराफ.
देवा.
हम्म, कुठं? हा, व्हेरी गुड. हा, शीप कुठं? शीप,
शी.
शीप कुठं? शीप कुठं?
पडले.
हा, पडून दे. हा, शीप कुठं? शीप कुठं आहे? अरे वा वा वा, व्हेरी गुड. हा, आता हिप्पो कुठं? हिप्पो.
हिप्पो.
हा, कुठं? आहा, व्हेरी गुड. गोरीला कुठं आहे? गोरीला,
गुडीला.
गोरीला कुठं आहे? नीट बघ, कुठं आहे? आहा, व्हेरी गुड. आणि मंकी, मंकी कुठं आहे? मंकी, मंकी कुठं आहे?
E
monkey कुठं आहे?
E
आहा, व्हेरी गुड. आता मला सांग, गूस कुठं आहे? गूस,
गु
हा, गूस कुठं आहे? गूस कुठं आहे? कुठं आहे? कुठं आहे गूस? ते काय आहे? नीट बघ, ते काय आहे? हा, डक आहे. Very good. Goose कुठं आहे? गूस, हा, गूस कुठं आहे? आहा, व्हेरी गुड. आता मला सांग, वोल्फ कुठं आहे? वोल्फ, हा, वोल्फ पाडायचं नाही असा. सांग, वोल्फ कुठं आहे? वोल्फ कुठं आहे? नीट दाखव कुठं आहे. इथं म्हणजे कुठं? हा, दाखव कुठं, नीट बघ.